Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय मराठी,
प्रकरण नंबर पंधरावे, प्रकरणाचं नाव आहे निरोप.
निरोप.
या कवितेच्या खाली पान नंबर चौसष्ट वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
योग्य पर्याय निवडा व विधान पुन्हा लिहा.
तर आपल्याला या चारपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे, विधान पुन्हा लिहायचं आहे. तर विधान दिलेलं आहे,
कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे कारण.
कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे याचं कारण आहे तो रणांगणावर जाणार आहे. जो दोन नंबरचा योग्य पर्याय आहे तर तो या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
खालील शब्दातून सूचित होणारा अर्थ लिहा.
तर सूचित होणारे अर्थ लिहिण्यासाठी आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे,
अशुभाची सावली.
तर यातून सूचित होणारा अर्थ आहे जेव्हा सैनिक शत्रूशी लढण्यासाठी निघतात त्याचे प्राण सुरक्षित राहण्याची कोणतीही खात्री नसते. लढाईत कधी त्यांना आपले प्राण गमवावे लागतील हे निश्चित नसते. कवयित्रीने या परिस्थितीला अशुभ किंवा वाईट सावली म्हणून संबोधले आहे. यानंतर आपल्याला याच्याच पुढे आ दिलेला आहे,
पंचप्राणांच्या ज्योतींनी औक्षण.
पंचप्राणांच्या ज्योतीने औक्षण म्हणजे रणांगणावर लढायला चाललेल्या बाळाचे रक्षण व्हावे म्हणून पंचारतीने ओवाळणे त्याला औक्षण म्हणतात. इथे आई आपल्या बाळाला सुखरूप परत यावा अशी मनापासून इच्छा आहे, म्हणून तिच्या मायेचे प्रतीक म्हणून पंचप्राणाच्या ज्योतीचे औक्षण असा उल्लेख कवयित्रीने कवितेत केलेला आहे. यानंतर आपल्याला याच्याच पुढे प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे,
कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा.
तर आपल्याला कवितेच्या आधारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. यामध्ये कवितेचा विषय, कवितेतील पात्र, कवितेत उल्लेख आलेल्या थोर व्यक्ती आणि आईने व्यक्त केलेली इच्छा. तर पैकी आहे कवितेचा विषय. तर कवितेचा विषय आहे,
रणांगणावर जाणाऱ्या बाळाला आई निरोप देत आहे.
कवितेतील पात्र आहे,
आई व मुलगा.
कवितेत उल्लेख आलेल्या थोर व्यक्ती आहेत,
जिजामाता, राणी लक्ष्मीबाई, शिवाजी महाराज.
आईने व्यक्त केलेली इच्छा आहे.
विजयी होऊन आलास की माझ्या हाताने दूधभात भरवीन.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
काव्य सौंदर्य.
काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे,
तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. या काव्यपंक्तीतून व्यक्त होणारा अर्थ स्पष्ट करा.
तर या काव्यपंक्तीतून व्यक्त होणारा अर्थ असा आहे, जेव्हा रणांगणात जाणाऱ्या आपल्या बाळाला आई धीर देत आहे, ती त्याला सांगते की तुझ्यावर कोणतीही अशुभ छाया पडणार नाही. तिने त्याला आठवण दिली आहे की लढताना शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे स्मरण ठेव, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तिने त्याला आशीर्वाद दिला की तुझ्या शस्त्रांना आणि अस्त्रांना भवानी मातेची शक्ती प्राप्त होईल, जसे भवानीने शिवरायांना आशीर्वाद दिला होता त्या पद्धतीने. या शब्दातून एका वीर मातेची अदम्य भावना आणि तिची तिच्या मनोकामना व्यक्त होतात. ती आपल्या मुलाला सुरक्षिततेची आणि विजयाची ती प्रार्थना करत आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन, पुन्हा माझे या हाताने दूधभात भरवीन. या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा.
तर या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य असं आहे, रणांगणावर लढायला जाणाऱ्या मुलाला निरोप देताना या कवितेतील आई दुःखी होत नाही. तिला स्वतःच्या बाळाच्या पराक्रमावर विश्वास आहे. ती महाराष्ट्र कन्या आहे, ती वीर माता आहे. काही अशुभ घडणार नाही याची तिला खात्री आहे. शिवरायांचे स्वरूप आठवून झुंज दे व भवानी मातेचा वरदहस्त तुझ्यावर आहे हे मनात ठसव, अशी ती निर्धाराने त्या मुलाला सांगते. आपला बाळ विजयी होऊन घरी नक्की पोहोचेल. तो विजयी होऊन येईल तेव्हा आईला आपण बाळाला जन्म दिल्याचे सार्थक होईल असे वाटते आहे. मग ती त्याला लहानपणी जशी प्रेमाने दूध भात भरवायची तशी आताही भरवेल. आईची बाळाच्या कर्तृत्वावर असलेली खात्री आणि शाश्वत निरंतर माया या ओळीतून दिसून येत आहे आपल्याला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्तीमध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे,
कवितेतील वीरमातेच्या भावना तुमच्या शब्दात लिहा.
कवितेतील वीर मातेच्या भावना आपल्याला आपल्या शब्दात लिहायच्या आहे, तर ते आपल्याला या पद्धतीने मांडता येईल. रणांगणावर लढायला जाणाऱ्या बाळाला निरोप देणारी कवितेतील आई ही सामान्य आई नाही.
ती वीरमाता आहे. ती या प्रसंगी आनंदाने घराला तोरण बांधते. पंचप्राणाच्या ज्योतींनी बाळाचे औक्षण करते. ती बाळाला म्हणते, तुझ्या पराक्रमी बाहूंनी या देशाच्या स्वातंत्र्याचे रक्षण तुला करायचे आहे. तुझ्या खांद्यावर भविष्यातील सुखशांती विसावली आहे. माझ्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत की गळ्यात हुंदकाही दाटणार नाही. मी वीरांचा धर्म जाणणारी महाराष्ट्र कन्या आहे. मला जिजाईवर आणि लक्ष्मीबाईचा वारसा लाभलेला आहे. मीच तुझ्या तलवारीला धार लावून ठेवले आहे. तुझ्यावर कोणत्याही संकटाची सावली देखील पडणार नाही. तू शिवरायांचे कर्तृत्व स्मर. माय भवानी तुला शक्ती देईल. विजयी होऊ नये, मग मला तुला जन्म दिल्याचे सार्थक झाल्यासारखे वाटेल. माझ्या हातांनी माझ्या बाळाला मी दूध भात भरवीन. हिम्मत, ठाम निर्धार व माया यांचे दर्शन वीरमातेच्या बोलण्यातून व्यक्त झाले आहे. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
भारतभू ही वीरांची भूमी आहे याबाबत तुमचे मत लिहा.
भारतभूमी ही वीरांची भूमी आहे. तर याबाबत आपल्याला सांगता येईल, भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमाचा इतिहास आहे. रामायण महाभारत काळापासून याची साक्ष आपणास मिळते. दुष्टांना सजा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ योद्धे निर्माण झाले आहेत. या भारतवर्षावर अनेक परकीय आक्रमणे झाली, पण ती धैर्याने व शौर्याने परत लाव परतून लावण्याचे धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले. बलाढ्य अशा इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी कालच्या कारगिल युद्धापर्यंत हेच ठासून म्हणावे लागेल की भारतभू ही वीरांची भूमी आहे. आणि आपल्याला यानंतर सगळ्यात शेवटी दिलेला आहे उपक्रम. तर उपक्रममध्ये आपल्याला द्यायचा आहे की सैन्यात भरती झालेल्या मुलाच्या आईची मुलाखत घेण्यासाठी प्रश्न तयार करा. तर एखादा मुलगा सैन्यामध्ये भरती झालेला आहे तर त्याची त्याच्या आईची मुलाखत घेण्यासाठी कोणते प्रश्न तयार करावे हे आपल्याला या उपक्रममध्ये द्यायचं आहे. तर उपक्रममध्ये तुम्ही या पद्धतीने प्रश्न टाकू शकता. आता या ठिकाणी मी प्रश्नांचे वेगवेगळे प्रकार घेत आहे. अभिव्यक्त भावना आणि अनुभवासाठी तुम्हाला या तीन पद्धतीने प्रश्न विचारता येतील. प्रेरणा आणि पाठिंब्यासाठी या तीन पद्धतीने प्रश्न विचारता येतील.
तसेच भावनिक बाजू समजून घेण्यासाठी तुम्हाला या तीन पद्धतीने प्रश्न विचारता येतील आणि मुलाच्या बालपणीच्या आठवणीविषयी तुम्हाला या तीन पद्धतीने प्रश्न विचारता येतील. <clears throat> तसेच सैन्याच्या जीवनाविषयी दृष्टिकोन जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हे प्रश्न तुम्ही त्या मुलाच्या आईला विचारू शकता आणि संदेश किंवा प्रेरणा देण्यासाठी अशा पद्धतीने प्रश्न तुम्ही त्या मुलाच्या आईला विचारू शकता. आपल्याला उपक्रममध्ये या पद्धतीने प्रश्न विचारता येतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.